भाजपच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्ष निवडीबाबत पंतप्रधान निवासस्थानी महत्त्वाची बैठक होणार. रात्री उशिरा झालेल्या या बैठकीत पक्षीय पुनर्रचना आणि राष्ट्रीय अध्यक्ष निवडीवर चर्चा झाली. यावेळी अमित शहा, राजनाथ सिंह आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस BL Santosh यांची या बैठकीला उपस्थिती होती. येत्या आठवडाभरात राष्ट्रीय अध्यक्ष निवड या कार्यक्रमाची घोषणेची शक्यता आहे. दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची पक्षाच्या संघटनात्मक निवडणुकांबाबत एक महत्त्वाची बैठक पार पडली. पंतप्रधानांच्या निवासस्थानी झालेल्या या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस BL Santosh उपस्थित होते. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत जोडले. शिवाजी, येत्या आठवड्याभरात खरं तर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षाची निवड केली जाईल अशी शक्यता आहे. तशी बैठक सुद्धा काल झाली आहे. नेमकी कोणाची नावं सध्या चर्चेमध्ये आहेत?
सध्या जे नावं चर्चेत आहेत त्याच्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं नाव समोर येत होतं ते म्हणजे शिवराज सिंग चौहान यांचं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये सुनील बन्सल यांचंही नाव चर्चेत आहे, कारण उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी भाजपला मोठा विजय मिळवून दिला होता, त्यामुळं त्यांचं नाव या ठिकाणी चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. दुसरीकडे जर म्हणून पाहिलं तर काही नावं जी आहेत ते संघाशी निगडीत असावीत आणि भाजपच्याही नेत्यांना मान्य असावी असं नाव म्हणजे BL Santosh यांचं आहे. ते संघाची पार्श्वभूमी आहे, त्यानंतर भाजपचं सध्या महत्वाचं पद देखील ते सांभाळतात आणि कालच्या बैठकीत देखील ते स्वतः उपस्थित होते, त्यामुळे त्यांचं नाव देखील एक आघाडीवरती आहे. सध्या भाजप दक्षिणेकडे फोकस करत आहे, त्यामुळं दक्षिणेच्या सुषमा स्वराज म्हणून ज्यांच्या नावावरती त्यांना ओळखलं जातं अशा डी पुरंदेश्वरी यांचं देखील नाव या ठिकाणी चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणून जर विचार केला तर एक जी किशन रेड्डी म्हणून आहेत, ते सिकंदराबादचे खासदार आहेत, केंद्र सरकारमध्ये कोळसा मंत्री आहेत आणि तेलंगणा भाजपचे अध्यक्ष आहेत. अशा डी पुरंदेश्वरी नंतर जी किशन रेड्डी यांचं नाव तेलंगणामधून चर्चेत आहे असं साऊथ मधून जर विचार केला तर एकंदरीत जर पाहिलं तर भूपेंद्र यादव यांचं देखील मध्यंतरी नाव समोर येत होतं. त्यानंतर हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांचं देखील नाव सध्या चर्चेत होतं. या सगळ्या नावांच्या सध्या चर्चा सुरू आहेत. मात्र सगळ्यात महत्वाचं म्हणजे असे तातडीने रात्री ही जी बैठक झाली त्यानुसार साधारण 20 तारखेनंतर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते अशी माहिती सध्या समोर येताना पाहायला मिळते. त्याचबरोबर कमीत कमी 6 राज्याचे प्रदेशाध्यक्ष नवीन जे आहेत त्यांच्या निवडीची घोषणा होऊ शकते. त्यामध्ये महाराष्ट्राचे देखील समावेश असल्याचं समजतंय. नवीन प्रदेशाध्यक्षांची घोषणा होऊन ते पदभार देखील स्वीकारू शकतात. त्यानंतरच राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडणुकीची घोषणा होणं अपेक्षित आहे. एकंदरीत पाहता राष्ट्रीय अध्यक्षाची निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर पुन्हा एकदा पक्षाच्या संरचनेमध्ये बऱ्यापैकी बदल होऊ शकतात आणि पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी नवीन अध्यक्षावरती जबाबदारी.
नक्कीच शिवाजी, आगामी काळात खरं तर कोणाच्या नावाची चर्चा आहे, कोणाची वर्णी लागते हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.